नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी 11 व 12 एप्रिल या दोन दिवसाच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन कधी साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 11 एप्रिल. मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन हा 11 एप्रिल या दिवशी साजरा करण्यात येतो. मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन हा साजरा करण्याची घोषणा ही 2003 या वर्षात करण्यात आलेली होती. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. लंडन येथील जागतिक पातळीवरील कॉमनवेल्थ युवा चॅम्पियन 2024 साठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दारासिंग खुराना. लंडन येथे जागतिक पातळीवरील कॉमनवेल्थ युवा चॅम्पियन 2024 साठी दारासिंग खुराना यांची निवड ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लंडन येथे जागतिक पातळीवरील कॉमनवेल्थ युवा चॅम्पियन 2024 साठी निवड झालेले दारासिंह खुराना हे मूळचे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील रहिवासी आहेत. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारताचे जैन आध्यात्मिक गुरु लोकेश मुनी यांना कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुवर्ण सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमेरिका. मित्रांनो, भारताचे जैन आध्यात्मिक गुरु लोकेश मुनी यांना अमेरिका देशाच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुवर्ण सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर चला आजच्या दिवसाची नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. QS ranking नुसार कोणते विद्यापीठ भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, JNU विद्यापीठ, नवी दिल्ली. QS ranking नुसार JNU विद्यापीठ हे भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे आणि हे JNU विद्यापीठ नवी दिल्ली येथे आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टीने, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. सुरिंदर चावला यांनी नुकताच कोणत्या बँकेच्या CEO पदाचा राजीनामा दिलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, Paytm payments bank. Survinder Chawla यांनी नुकत्याच पेटीएम पेमेंट्स बँक या बँकेच्या CEO पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर चला आजच्या दिवसाची नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणता खेळाडू IPL मध्ये 3000 धावाचा टप्पा पार करणारा सर्वात युवा फलंदाज ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, शुभमन गिल. मित्रांनो, शुभमन गिल हा खेळाडू IPL मध्ये 3000 धावांचा टप्पा पार करणारा सर्वात युवा फलंदाज ठरलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. इस्रोला कोणत्या मिशनसाठी प्रतिष्ठित John L Jack Swigert junior पुरस्कार जाहीर झालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चंद्रयान 3. इस्रोला चंद्रयान 3 मिशनसाठी प्रतिष्ठित John L Jack Swigert junior पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर चला आजच्या दिवसाची नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाच्या राजघराण्यांच्या जंबिफा कलेसह लाकडी खेळण्यांना भारत सरकारकडून GI tag प्राप्त झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सावंतवाडी. मित्रांनो, महाराष्ट्रातील सावंतवाडी ठिकाणाच्या राजघराण्यांच्या गंजिफा कलेसह लाकडी खेळण्यांना भारत सरकारकडून GI tag प्राप्त झालेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. ई ग्राम स्वराज्यमध्ये या आर्थिक वर्षात कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या ग्रामपंचायतीने प्रथम येण्याचा बहुमान मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मोरेवाडी. ई ग्राम स्वराज्यमध्ये या आर्थिक वर्षात कोल्हापूर जिल्ह्यातील मोरेवाडी ग्रामपंचायतीने प्रथम येण्याचा बहुमान हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशाच रोजच्या रोज टॉप 10 करंट अफेअरचे प्रश्न हे बघण्यासाठी TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या जवळच्या अभ्यासू मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. याचा फायदा तुम्हाला आणि त्यांना येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरील पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.